तलाठी भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तलाठी भरती संदर्भात नॉर्मलायझेशन अपडेट आणि संपूर्ण जी माहिती आहे सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, आज काय फंड आहे तलाठी भरतीचा, तर मित्रांनो भरती रद्द होणार आहे का, तर संपूर्ण जी अपडेट आहे त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तर बघा पुढे मित्रांनो, तर बघा मित्रांनो नॉर्मलायझेशन अपडेट काय आहे. तर बघा आता तलाठी भरतीमध्ये भरपूर विद्यार्थी आहेत, तर त्यांना एकशे अठ्ठ्याऐंशी मार्क आहे कोणाला, ठीक आहे. तर एकशे अठ्ठ्याऐंशीवाल्यांना बघा कोणाला एकशे पासष्ट होत आहे मित्रांनो नॉर्मलायझेशन करून सर. तर मित्रांनो हे कोणतं तुमचं नॉर्मलायझेशन आहे बघा, काही विद्यार्थी आहेत की त्यांना बघा पेपरमध्ये चाळीस मार्क आहे आणि त्यांना शंभर होत आहे, म्हणजे डायरेक्ट साठ मार्क प्लस होत आहे. तर मित्रांनो हे कोणत्या प्रकारचं तुमचं नॉर्मलायझेशन आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, काही विद्यार्थी म्हणताय की आम्हाला सर की आम्हाला हार्ड पेपर होता, काहींना असं वाटतं की आम्हाला इझी पेपर होता. तर भरपूर विद्यार्थ्यांचे वेगवेगळे प्रश्न आहेत, वेगवेगळे वेगवेगळे प्रश्न आहेत, वेगवेगळे आन्सर आहेत, वेगवेगळे त्यांना डाऊट आहेत, वेगवेगळे शंका आहेत. तर भरपूर विद्यार्थी बघा मित्रांनो, तुम्हाला आतापर्यंत सांगतो या शासनाने बघा आतापर्यंत बघा तलाठी भरती झाली नाही, तुम्हाला सांगतो पहिले पोलीस भरती झाली, ठीक आहे, लगेच आरोग्य भरती झाली, तलाठी भरती झाली मित्रांनो, तलाठी झाली, वनरक्षक भरती झाली. तर मित्रांनो सांगा अशी कोणती भरती आहे की त्याच्यात घोटाळा झाला नाही, ठीक आहे. तर संपूर्ण जे भरत्या झाल्या याच्यामध्ये प्रत्येक भरतीमध्ये मित्रांनो घोटाळे झालेले आहेत, प्रत्येक भरतीमध्ये घोटाळे झालेले आहेत शासनाने भरपूर घोटाळे, म्हणजे जे आता पेपर फुटत आहे बघा मित्रांनो, मुंबईच्या पेपरमध्ये पोलीस पोलीस भरतीचा जो पेपर झाला त्याच्यामध्ये कमिटी त्यांनी बसवली होती. त्या कमिटीमध्ये काय मित्रांनो काय झालं, काहीच झालं नाही अजूनपर्यंत, काहीच अपडेट त्या संदर्भात आले नाही आणि कोणत्याच प्रकारची कारवाई त्यांच्यावर झालेली नाही. फक्त त्यांचं बघा मित्रांनो, हे विद्यार्थी आहे बिचारे, विद्यार्थी जे आहेत ते कमसे कम मित्रांनो चार ते पाच वर्षापासून अभ्यास करताय रात्रंदिवस, आणि खूप विद्यार्थी जे आहेत ते बिचारे काम करून सन दुसरीकडे मेस वगैरे खर्च काढून सन ते त्यांचा खर्च भागवून सन ते अभ्यास करता आणि हे पहा असे घोटाळे करताय, मोठमोठाले घोटाळे करताय. आणि बघा आता जे तुम्ही कालची न्यूज वाचली असेल की पेपरमध्ये बघा पुण्यामध्ये भरपूर विद्यार्थी तलाठी भरतीमध्ये घोटाळा झाला आहे आणि जे काँग्रेसचे अध्यक्ष त्यांनी पण सवाल उठवला आहे, प्रश्न उठवला आहे की पेपर भरती याच्यावर पुरावे मागवावेत आणि याच्याबद्दल काहीतरी अपडेट ॲक्शन घ्यावी. तर बघा मित्रांनो, भरपूर विद्यार्थ्यांची मागणी आहे की तुमची परीक्षा होते ती एम पी एस सी मार्फत घ्या आणि परीक्षा ऑफलाईन घ्या मित्रांनो.
ऑफलाईन परीक्षा घ्या. तर पहिले भरपूर परीक्षा ऑफलाईन होत होत्या, तेव्हा एवढे घोटाळे नाही आणि ऑनलाईनमध्ये एवढे काय घोटाळे चालू आहे बघा. तर एवढे घोटाळेबाज हे सरकार आहे आणि या सरकारमुळे भरपूर विद्यार्थी बेरोजगार झालेले आहेत मित्रांनो. भरपूर विद्यार्थी म्हणजे एकदम वाईट कंडिशन आणून टाकली आहे या लोकांनी आपल्या विद्यार्थ्यांसाठी, आपले जे विद्यार्थी तयार करत आहेत त्यांच्यासाठी. जे परीक्षा रात्रंदिवस अभ्यास करून बघा, हे आमदार वगैरे खासदार वगैरे यांची काही लायकी राहत नाही मित्रांनो. बघा, यांची काही लायकी राहत नाही आणि ते जे अधिकारी लोक आहेत त्यांच्यावर सत्ता गाजवतात मित्रांनो, त्यांना त्यांच्यावर आवाज उठवतात, त्यांना मारहाण करतात मित्रांनो. बघा, हे विद्यार्थी एवढे रात्रंदिवस अभ्यास करून चार चार पाच पाच वर्ष करून वर्ष अभ्यास करून अधिकारी होता. हे फक्त मित्रांनो बघा, आमदार खासदार फक्त तुम्हाला सांगतो, फक्त ते पाच वर्षापुरता राहता मित्रांनो, ठीक आहे. पाच वर्ष झाले म्हणजे त्यांची स सत्ता कायमची हे होते आणि अजून ते निवड निवड यादीमध्ये म्हणजे नवीन मतदान होते तेव्हा येता, काय होतं काय नाही बघा. तर ते तुमचे जे डाऊट शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा मला. तर मित्रांनो हे टी सी एस पॅटर्न जे आहे ते रद्द, संपूर्ण रद्द झालं पाहिजे टी सी एस पॅटर्न. याच्यामुळे भरपूर विद्यार्थ्यांचे जे आहे ते नुकसान होत, हे रॉंग आहे, एकदम रॉंग आहे असं भरपूर विद्यार्थी पण म्हणत आहे मित्रांनो. बघा, कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा तुम्हाला काय याच्याबद्दल काय वाटतं काय नाही. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.